सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. ईशान रावसाहेबांकडे येऊन म्हणतो की त्या अधिराजने तुमच्या आईचा गुढीचा मान काढून घेतलेला आहे. त्याच वेळेला तो म्हणतो की कोणामध्ये एवढी हिंमत झाली की माझ्या आईच्या हातचा गुढीचा मान काढून घेतला? तेव्हा तो सांगतो की अधिराजने हे सगळं केलेलं आहे. अधिराजचं नाव ऐकल्यानंतर शालिनीचं नाव तो घेतो आणि म्हणतो की गुढीचा मान शालिनी शिर्के पाटील हिला दिलेला आहे. हे ऐकल्यानंतर आता लगेच वसुंधरा चिडते आणि ती खुर्ची खाली फेकून देते. त्याच वेळेला ईशान म्हणतो की अहो वसुंधरा मॅडम, तुम्ही माझ्यावर का चिडताय? मी तर फक्त तुम्हाला निरोप द्यायला आलोय, मी तर तुमचा दूत आहे. खरं काम त्या अधिराजने केलंय, मग आता त्या अधिराजचं काय करणार आहे तुम्ही? तेव्हा ती म्हणते की अधिराज, अधिराज, इतकं सगळं तू काम केलंस आणि तेही माझा गुढीचा मान काढून घेतलास. गेले 20 वर्ष मी या गावात गुढी उभारत आहे आणि तो मान फक्त माझ्याकडे होता. आता तो मान तू काढून घेतलायस. अधिराज, मी तुला आता सोडणार नाही. त्याच वेळेला आता इथे लगेच पुढे रावसाहेब म्हणतो की आईसाहेब, तुम्ही शांत व्हा, तू चल माझ्याबरोबर, बघते मी की तुझ्या गुढीचा मान कोण तुला कसा देत नाही, अख्ख्या गावासमोर मी तुला मान द्यायला लावतो. तेव्हा मग आता ती म्हणते की नाही, आता मी त्या गावकऱ्यांमध्ये येणार नाही, त्या गावकऱ्यांच्या मध्ये येऊन मला माझी शोभा करून घ्यायची नाही आहे, म्हणूनच मी स्वतः येणार नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा रावसाहेब, तुम्हासनी मी आज फुल परमिशन देत आहे. या गावच्या गुढीचा मान जिच्याकडून काढून घेतला ती आता खूप चिडलेली आहे आणि आता ज्या अधिराजने हे काम केलं ना त्याला धडा शिकवा, त्याला मारा तुम्ही, त्याला आजच्या संपवा. इथं गुढी उभी राहिली की तिथे अधिराजचा मुर्दा पडला पाहिजे, त्याला संपवा, तुम्हाला तुमच्या आईची आण आहे. असं म्हटल्यावर आता रावसाहेब पण पेटून उठतो. ती म्हणते की आज तुम्हाला मी फुल परमिशन दिली, मारून टाका त्याला, असं म्हणून ती निघून जाते. रावसाहेब आई आई असा आवाज देतो, मात्र ती निघून जाते. तर इथे ढोल ताशांच्या गजरामध्ये शालिनीच्या गळ्यात हार घालून तिला पुढे आणलं जातं आणि सगळेजण तिच्यासाठी टाळ्या वाजवत असतात आणि सगळेजण तिला पाहत असतात आणि शालिनीला एक वेगळंच फिलिंग येत असतं. तिला अगदी राजापणाची जाणीव होत असते. पहिल्या जन्मात जे झालं नाही ते दुसऱ्या जन्मात करून घ्यायचे असते. नंतर रावसाहेब हा तयार होऊन त्याच्या गुंडांसमवेत त्याच्या जागेवर भेटतो आणि म्हणतो की लक्षात आहे ना व तुम्हाला काय करायचं आहे, इथं गुढी उभी राहिली की तिथं अधिराजचा मुर्दा पडलाच पाहिजे आणि लक्षात ठेवा सगळं काम व्यवस्थित केलेलं आहे आणि तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला काही होणार नाही. आपले बाकीची लोकं पण तिकडं पेरलेली आहेत, फक्त एवढंच करा की त्या अधिराजला सोडू नका, त्याला मारायचं आहे म्हणजे मारायचंच आहे, लक्षात आलं आहे ना? तर तिथे गुंड हो हो असं प्रत्येक वाक्याला म्हणत असतात आणि त्यानंतर मग आता तो म्हणतो की लक्षात ठेवा, आजच्या दिवसाला अधिराजचा मुर्दा पडलाच पाहिजे. ज्या माणसाने आमच्या आईसोबत असं केलं आहे त्याला सोडायचं नाही. सगळेजण हो हो म्हणतात. तेव्हा त्यातल्या एकाला तो धरून म्हणतो की काय नुसतं होय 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 चाललंय, मला काम झालेलं पाहिजे काही करून. तो अधिराज जर जिवंत राहिला ना तर प्रत्येकाची गुढी मी ढगात उभी करेन, लक्षात ठेवा. तो अधिराज जिवंत राहिला नाही पाहिजे, सुटा सगळेजण आणि एका एका वाटेने लागा असं तो म्हणतो. नंतर सगळेजण गुढीच्या शेजारी आलेले असतात. त्याच वेळेला आता स्टेज जिथे बांधलेला असतो तिथे सगळेजण असतात आणि गुढी जिथे उभी करायची असते तिथे आजूबाजूला रावसाहेबाची माणसं असतात. त्यानंतर शालिनी आता हार काढते आणि त्याच वेळेला तो हार आता अधिराजच्या हातामध्ये देते. नंतर आता शालिनी विचार करते की ही नित्या कोण आहे आणि ही अजून का आली नाही? खरं तर इतकी कोण महान लागून गेली ही? लोक मला भेटायला वाट बघत असतात आणि ही आहे जी मला वाट बघायला लावते. कोण आहे ही? हिला मला भेटायचंच आहे आणि आता मी हिला हिच्या मर्जीनुसार नाही तर माझ्या मर्जीनुसार भेटणार आहे. तर आता इथे ती विचार करत असते तो मात्र नित्याचाच. अधिराजला शालिनी म्हणते की ही नित्या अधिकारी कोण आहे आणि अजून ती आली कशी नाही? तेव्हा तो म्हणतो की मॅडम ती येईलच, कारण कसं आहे ना गुढीपाडवा आहे, ती येणारच आहे. तेव्हा शालिनी म्हणते की तिला बोलव ना आत्ताच्या आता. तेव्हा अधिराज म्हणतो की तुमचं काम होईल. तो बाजूला येतो आणि अधिराज नित्याला फोन लावतो आणि फोन लावल्यानंतर नित्या त्याचा फोन पाहिल्यावर अगदी खुश होते आणि म्हणते की अधिराज काय तू मला फोन केलास, मला तुझी आठवणच येत होती. तेव्हा तो म्हणतो की तुम्ही कुठे आहेत? तेव्हा ती म्हणते की काय चक्क तू मला विचारतोयस का रे, माझ्याशिवाय तुला तिथे करमत नाही आहे का? कसा असा तू अधिराज, येते मी तिकडे. तेव्हा तो म्हणतो की हो या तुम्ही इथे, पण मगाशी रेस्ट हाऊसवर पण तुम्ही नव्हतात, आता घरी आहेत असं म्हणताय. तेव्हा ती म्हणते की अच्छा म्हणजे तू माझ्याकडे रेस्ट हाऊसवर पण आला होतास, अय्या खरंच तुला माझ्याशिवाय करमतच नाही आहे वाटतं, काळजी करू नकोस, मी येते तिथे. तेव्हा तो म्हणतो की मॅडम हे सगळे तुमची नाटकी बंद करा आणि कधी येताय ते सांगा. ती म्हणते की येते, अरे तुला दम नाही निघवत वाटतं, येते येते मी लवकरच येते, पण आज तुला माझी इतकी काळजी का वाटते? आणि खरंच तुला इतकी काळजी वाटते ना तर मी लवकरच येते तिथे, आणि तुला मी वाट बघायला लावली ना म्हणूनच मग मी सगळ्या गावकऱ्यांसमोर तुला कडकडून मिठी मारते असं ती म्हणते. त्याच वेळेला तो म्हणतो की मॅडम हे असलं काही करायचं नाही आहे, इथं शालिनी मॅडम तुमची वाट बघायला आहेत म्हणून मी तुम्हाला सांगतोय, बाकी काही नाही. तेव्हा मग आता नित्या म्हणते की अच्छा म्हणजे तू मला मिस करत नाही आहेस वाटतं, शालिनी शिर्के पाटीलने बोलावलं आहे म्हणून तू मला म्हणतोयस का? आता ती आनंदाने अगदी खुश होऊन त्याला हे सगळं विचारत असते, पण मात्र तो म्हणतो की अशातला काहीच भाग नाही, मी तुमच्या इथे रेस्ट हाऊसला आलेलो कारण शालिनी शिर्के पाटील मॅडम माझ्याबरोबर होत्या, त्यांना तुम्हाला भेटायचं होतं ना म्हणून मी तिथं आलो होतो, बाकी काय नाही, मालकीनबाई आहेत त्या, त्यांचा आदेश पाळला पाहिजे ना, आणि त्या इथं तुमची वाट बघायला आहेत म्हणून तुम्हाला निरोप द्यायलाच फोन केला आहे, बाकी काय नाही. तेव्हा आता शालिनीचं नाव ऐकल्यावर वारे पुन्हा व्हायला लागतात आणि गौरीला आठवायला लागतं की तिचं मंगळसूत्र काढलेलं आणि नवऱ्याला संपवलेलं. नंतर ती म्हणते की शालिनी वहिनीला सांग मी तिथं येत आहे. तेव्हा आता ती असं बोलल्याबरोबर अधिराज म्हणतो की ओ मॅडम तुमची नाटकं आधी बंद करा आणि लवकर या. आता ती फोन ठेवून देते आणि ती असं का बोलली तेच तिला कळत नाही.
नंतर रावसाहेब हा गुढीपाडव्याच्या जिथे गुढी उभी केलेली असते तिथे येत असतो आणि त्याच्या सगळ्या माणसांना सांगतो की जा, तुम्हाला जी जी कामं दिलेत ते प्रत्येकाने व्यवस्थित करायची आहेत. काही झालं तरी या कामामध्ये हयगय केलेली चालणार नाही. हा रावसाहेब आता त्याच्या रंगात आलाय म्हणून कोणी पण अडवायचं नाही, जे काम आहे ते करायचंच. आणि हो, त्याला मारताना जर कोणी मध्ये आलं तर त्याला पण सोडायचं नाही. जा, एकेका ठिकाणी एक एक जण दबा धरून राहा असं म्हणून तो पाठवतो. नंतर रावसाहेब आणि ईशान वेगवेगळ्या वाटेला जातात. इथे गुढीसाहेब बरोबर मिरवणूक आलेली असते आणि रावसाहेब ईशान आजूबाजूला तिकडे कुठेतरी उभे असतात. तेव्हा आता ईशान म्हणतो की रावसाहेब तुम्ही तिथं लांब उभे राहा, एकत्र राहिलो तर संशय येईल म्हणून जरा लांब लांब राहूया असं म्हणून आता ते तिकडे थांबत असतात. त्याच वेळेला ईशान हा पुढे निघून येतो आणि त्यानंतर शालिनी आणि बाकीचे सगळे देखील आता गुढीच्या स्टेजजवळ आलेले असतात. तर लवली म्हणत असतो की मॅडम हा बघा, हा आम्ही गेले 20 वर्ष गुढीपाडव्यासाठी स्टेज बांधत आहोत आणि त्या स्टेजसाठी आज गुढीचा मान तुम्हाला दिलाय मालकीनबाई आणि हा आज मान तुमचा आहे असं म्हणून पुन्हा तो तिकडे ढोल ताशे वाजवायला लागतो. शालिनीची नजर अधिराजकडे असते की अधिराज कुठे आहे. त्यानंतर मग आता इथे लवली म्हणतो की चला मॅडम, ढोल ताशांच्या गजरामध्ये आज तुमचं स्वागत आहे, तुमच्या हस्ते आज आपण गुढी उभी करूया. म्हणूनच आता शालिनी आणि अधिराज हे दोघंजणही वरती येतात आणि पाहुणी हे सगळं बघत असते, तिला काहीही वाटत नसतं. त्यानंतर आता अधिराज म्हणतो की मॅडम ही बघा गुढी, आपल्या गावची गुढी आहे. तर इथे लवली हा म्हणतो की मी हे सगळं व्हिडिओ शूट करतोय आणि त्यावेळेला अमेरिकेमध्ये मी राहत असले तरीही इथे मी गुढी उभी करायचे आणि तिथेही मी दरवर्षी गुढी उभी करायचे असं शालिनी म्हणत असते आणि रावसाहेब हा शालिनीकडे बघत असतो. त्याच वेळेला तिला गुढी करता येते उभी हे पाहून सगळेजण आश्चर्यचकित होतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे सगळे गुंड हे आजूबाजूला लपलेले असतात आणि अधिराजवरती पूर्णपणे लक्ष ठेवून असतात. नंतर ती बताशाची माळ लावते, तांब्या लावते, तांब्याला स्वस्तिकाने हळद कुंकूने ते काढते आणि नंतर तो तांब्या आता ती गुढीसमोर उभा करते आणि गुढी उभारायला जात असते. त्याच वेळेला आता अधिराज हा तिच्या हातामध्ये गुढी देऊन म्हणतो की मॅडम हे बघा, ही गुढी अशी उभी करायची नसते, तर या गुढीला सुरुवातीला नाचवायचं असतंय, म्हणूनच सुरुवातीला आता ही गुढी तुम्ही नाचवा असं शालिनीला तो म्हणायला लागतो. आणि त्याच वेळेला शालिनीला तो गुढी नाचवायला देतो तेव्हा रावसाहेबच्या तळपायाची आग मस्तकात जात असते आणि त्याला खूप जास्त चीड येत असते. आता अधिराजचा शेवट होणार आहे हे ती म्हणत असते. त्यानंतर जेव्हा गुढी नाचवायला लागतात तेव्हा अधिराज म्हणतो की वाजवा रे वाजवा, जोर जोरात वाजवा आणि सगळे आता ढोल ताशेवाले ढोल वाजवू लागतात आणि ते आता लवली देखील नाचायला लागतो. सगळेजण गावातले लोक आता नाचत असतात आणि शालिनी आता गुढी नाचवायला सुरुवात करते. गुढी नाचवत असताना आता शालिनीच्या हातून गुढी हळूहळू निसटल्यासारखी व्हायला लागते आणि गुढी तिच्या हातून हळूहळू निसटतच असते. इथे जोरजोरामध्ये पुन्हा वारा सुटायला लागतो आणि त्याच्यामध्ये शालिनीच्या हातनं गुढी निसटते आणि ती खाली पडायला चाललेली असते. आता गुढी खाली पडत असते त्याच वेळेला सगळ्यांना धक्का बसतो. सगळेजण शालिनीकडे पाहायला लागतात आणि त्यानंतर कोणीतरी धरारे असं पटकनच पाहुणी ओरडते आणि त्यानंतर जेव्हा गुढी पडायला जाते तेव्हा रावसाहेबला देखील मजा येत असते. ते पाहून तो म्हणत असतो की अरे गुढी पडली. त्याच वेळेला तिथे एक हात येतो आणि तो हात नित्याचा असतो. नित्या आता बरोबर गुढी धरते आणि ती पडण्यापासून वाचवते. त्याच वेळेला आता इथे शालिनी ही नित्याला पाठमोरी बघतच राहते. आता समोर नित्या आलेली असते, सगळं गाव तिच्याकडे बघायला लागतं आणि त्यानंतर जोरजोरामध्ये सगळेजण टाळ्या वाजवू लागतात आणि लवली म्हणतो की वाचवली रे वाचवली, आपल्या नित्या मॅडमनेच खरी आपली गुढी वाचवली असं म्हणून ती आता गुढी वाचवते आणि त्यानंतर ती आता हसतच त्या गुढीकडे बघत असते. खरं तर शालिनीला मान दिलेला असतो, पण तो मान मात्र बरोबर गौरीने मिळवलेला असतो. आणि इथे पाहुणी म्हणते की झालं, ही आलीच मध्ये, बरोबर अशाच वेळेला हिला बरोबर तडमडायचं असतं मध्ये. तेव्हा लवली म्हणतो की अरे आपल्या गावची शान, नित्या मॅडमची शान वाचवली असं म्हणून सगळेजण आता जोरजोरात टाळ्या वाजवायला लागतात. आणि त्यानंतर जेव्हा नित्या मागे वळून पाहते तर समोर तिथे शालिनी शिर्के पाटील असते. आता शालिनी गौरीला जेव्हा बघते तेव्हा तिला पाहिल्यावरती तिला जबरदस्त मोठा धक्का बसतो. ती म्हणते की गौरी. आता गौरीला समोर पाहिल्यावर तिला सगळे क्षण आठवू लागतात. गौरीने शालिनीच्या तोंडाला कसा केक फासलेला असतो. त्यानंतर शालिनीला ती म्हणालेली असते की किती काही केलं तरी बी कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. आणि गौरीने कशाप्रकारे शालिनीला मोलकरीण बनवून ठेवलेलं असतं ते सगळं आता तिला आठवतं. आणि त्यानंतर तिला पुढे हेही आठवतं की तिला नित्या आणि अधिराज म्हणजे जयदीप गौरी म्हणालेले असतात की तुझा शेवट हा आमच्याच हातून होणार आहे. आणि त्यानंतर विजयाचा गुलाल ही गौरीने स्वतःच्याच कपाळी लावलेला असतो आणि तो गुलाल नंतर तिने शालिनीच्या तोंडाला फासलेला असतो. हे सगळं आता गौरीच्या गोष्टी तिला आठवू लागतात आणि गौरीने जेव्हा जेव्हा तिला हरवलेलं असतं तेव्हा तेव्हा तिला गौरी आठवते. गुढीपाडव्याच्या वेळेला अशीच गुढी शिर्के पाटीलांच्या घरी गौरीने देखील उभारलेली असते हे देखील तिला आठवतं. आणि ते आठवल्यावर आता इथे शालिनीला खूपच त्रास होऊ लागतो. तर हळूहळू गौरी म्हणजेच नित्या ही गुढी नीट करायला चाललेली असते. मात्र शालिनी ते थरथर कापत असते. शालिनीला कळत नाही की नेमकं हे सगळं काय सुरू आहे. शालिनी आता थरथरायला लागते आणि त्याच वेळेला लगेचच पुढे नित्या तिच्यासमोर हात जोडून नमस्कार असं म्हणते. शालिनीला गौरीची अनेक रूपं आठवायला लागतात. तर इथे नित्याच्या हाताची जी जखम असते ती ठसठसायला लागलेली असते आणि पुन्हा तिला तिथे दुखायला लागलेलं असतं. त्यानंतर आता लगेच अधिराज म्हणतो की शालिनी मॅडम काय झालं, याच तर आहेत नित्या अधिकारी. तेव्हा आता लगेच जोगतींची वाक्य शालिनीला आठवतात. तुला इथं नियतीने आणलं आहे, तुला इथं तुझ्या काळाने आणलेलं आहे, काही झालं तरीही तुझा काळ तुझी पाठ सोडणार नाही असं ती सांगत असते. त्यानंतर मग आता शालिनी म्हणते की ही कोण आहे, तेव्हा गौरी असं ती ओरडल्याबरोबर तिथे सोमनाथ येतो आणि म्हणतो की मॅडम ह्या घ्या तुमच्या गोळ्या. त्यानंतर लगेच शालिनी म्हणते की मला घरी घेऊन चला, मला बरे वाटत नाही. आता सोमनाथ तिला घेऊन जातो आणि म्हणतो की गाडीत बसा. अधिराज तिच्या मागे मागे जाऊ लागतो. पुढच्या भागामध्ये शालिनी घरी जाऊन म्हणत असते की नेमकी हे अधिराज आणि नित्या कोण आहेत आणि हे खरंच जयदीप आणि गौरी तर नाही आहेत. मला जरा जरी संशय झाला ना तर मला पुन्हा त्यांना दोघांनाही आग द्यावी लागेल.
त्यानंतर इथे जयदीपवरती म्हणजेच अधिराजवर गुढीपाडव्याच्या ठिकाणी हल्ला होतो, त्याच्या डोक्यात मारतात. त्याच वेळेला त्याला आता जोरात लागतं आणि अधिराज असा हाक मारून नित्या ही जोरजोरात पळत त्याच्याकडे येते. त्याच वेळेला आता नित्याच्या डोक्यात देखील तिकडे काठी घालतात आणि नित्याकडे देखील सगळे बघत राहतात. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.